मंचर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये गेल्या वर्षभरापासून किंबहुना दीड वर्षापासून जी काही लोकोपयोगी कामं मंजूर झाली होती, त्या कामाची सुरुवात काही ठिकाणी जोरात चालू आहे, काही ठिकाणी आचारसंहितेमुळे अडचण आली होती, काही ठिकाणी MSCBचं सुधारणार्थ बाजारतळ या ठिकाणी भाजी मंडई आपण जी उभी करतो आहे त्याला 80-85 लाख रुपयाचा निधी वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून आपण मंजूर केला. त्याचं बरंचसं काम झालं होतं, परंतु वीज महामंडळाच्या जी काही अडचण होती, त्यांचे जे काही पोल्स होते ते काढण्याची प्रक्रियेला बराचसा वेळ गेला. आचारसंहितेनंतर ते काम पूर्ण झालं. आता त्याचे कॉलम उभे राहून त्याला वर पत्रा शेड याचं काम होत आहे. त्याच्या अगोदर आपण सुरुवातीला पेडणेमळा म्हणजे कॉलेज हायस्कूलच्या रस्त्यावर जे आपण प्रेक्षागृह उभं करतो आहे त्याला 6 कोटी रुपये टाकलेत. खरं म्हणजे तो प्रकल्प इतका मोठा आहे की त्याला कमीत कमी अजून 10-12 कोटी रुपये लागतील, परंतु वर्षापूर्वी मंजूर झालेल्या कामाला ते अजून पूर्ण संपलेलं नाही, म्हणून सुरुवातीला आपण फक्त 6 कोटीची प्रोविजन केली होती. आता ह्या येणाऱ्या बजेटमध्ये माझा प्रयत्न चालू आहे की त्याला एक अजून 10 कोटी रुपये जर मिळाले तर ते अतिशय अद्ययावत प्रेक्षागृह उभं राहील. दुसरं, ह्या ठिकाणी दोन्ही बाजू आपण पाहत आहे, इथं जुनी ग्रामपंचायत होती, आता या दोन्ही ठिकाणी आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स उभे करतो आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 22 ह्या ठिकाणी आणि 10 ह्या ठिकाणी, किती 10 ना?
इकडे 10 आहेत.
हां, 10 आणि इकडं 22, असे 32-35 गाळे ह्या ठिकाणी उभे राहत आहेत.
20 आणि
20 आणि 22 असे 42 गाळे इथं उभं राहतील. पुढच्या टप्प्यामध्ये अजून 42 गाळे उभं करण्यासाठी 4, 4.5, 5 कोटी रुपयाचा निधी लागेल. तो आम्ही लवकरात लवकर करू. एका बाजूला सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील ते सुद्धा त्यांच्या परीनं मोठा निधी त्यांनी इथं आणलेला आहे. आत्ताच 15 कोटी रुपये त्यांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत. भाजपचे पदाधिकारीसुद्धा त्यांच्या परीनं निधी आणण्याचा प्रयत्न करत आहेत, मी माझ्या परीनं करतो आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या मंचर शहराचं रूपडं बदलण्याचं काम आम्हाला करायचं आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल किंवा भविष्यकाळामध्ये पाण्याची सुधारित योजना ज्याला 125 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे, बंदिस्त गटार योजनेला साधारण 125 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. म्हणजे 250 कोटी रुपयाची कामं येणाऱ्या 2 वर्षामध्ये त्या कामाला वर्षभरात सुरुवात होईल, 2-2.5 वर्षामध्ये अजून पूर्ण होतील. त्यानंतर हे मंचर शहराचं रूप नक्कीच बदलेल. त्याच्या व्यतिरिक्त छोटी मोठी कामं आम्ही सगळ्यांनी आमच्या परीनं केलेली आहेत. वळसे पाटलांनी बराचसा फंड टाकला आहे. मी मोरडेवाडीसाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपयाची कामं आपण त्या ठिकाणी मंजूर केली, कामं झालेली आहेत. आता एक रस्ता अजून मोठा 70 लाख रुपयाचा होतो आहे. अशी कामाची प्रक्रिया चालूच आहे. भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होतील ही महायुती सरकारच्या माध्यमातून आणि लवकरात लवकर ते कामं पूर्ण करू. त्यासाठी लागणारा निधी कुठेही कमी पडू देणार नाही, असं या ठिकाणी मी ग्वाही देतो.